आपले भंतेजी धम्मपाल, आज आपण याच्या कारण आहे ते महाबोधी बुद्धविहार मुक्त आंदोलनासाठी जमलेलो आहोत आणि यांचा आपण थोडक्यात भंतेजींचा आपण मनोगत घेऊया. भंतेजी, आज आपण जमलेले महाबोधी बुद्धविहार याच्यासाठी, तर तुम्ही थोडक्यामध्ये आम्हाला जरा माहिती द्या.
खऱ्या अर्थानं हा जो लढा आहे, हा लढा अगोदरच सुरू होणार होता भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून. 1891ला बाबासाहेबांचा जन्म होणार त्या काळात भंते अनागारी धम्मपाल यांनी हा लढा सुरू केला होता आणि 1891 ते आजपर्यंत तो लढा चालू आहे. त्यानंतर 1949ला एक कायदा तयार झाला आणि तो कायदा म्हणजे फक्त हिंदू आणि बौद्ध या दोघांची मिळून त्या तिथे असायला असेल अशी कमिटी त्यांनी तयार केली की जे ब्राह्मण समाजाचे जे लोक आहेत त्यांना 5 ठेवले आणि बौद्ध समाजाचे अगोदर 3 होते, नंतर 4 केले. या परिस्थितीने कसं आहे की ते लोक तिथे त्यांची मेजॉरिटी जास्त असल्यामुळे ते आपलं अस्तित्व, आपलं जे नेहमीच आहे ते वापर करताय. जर आपण एखाद्या विहारात मंदिरात गेलो, तिथे विचारलं हे मंदिर कोणाचं आहे, तर म्हणे हिंदूंचं. मग इथे कोण काम करतं, तर म्हणे भट. त्याच्यानंतर मुसलमान लोक, काझी लोक त्यांचे काम करतात. चर्चमध्ये गेलं तर ख्रिश्चन पादरी त्यांचं काम करतो. म्हणजे ज्याच्या त्याच्या विहारामध्ये जो तो जे काही कार्य करतो तो त्याच समाजाचा, त्याच धर्माचा असतो. परंतु इथे काय आहे, इथे फक्त बौद्धचं विहार असून जे सम्राट अशोकांनी निर्माण केलं आणि त्याच्यामध्ये सर्व अस्तित्व बुद्धाचं असून सुद्धा बौद्धांच्या हे ताब्यात नाहीये. आणि ही लढाई भिक्खू संघांनी अस्तित्वाची लढाई सुरुवात केली आहे आणि या लढाईला सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी जी आम्हाला साथ देणं लावली त्या साथ करता मी सर्व बौद्ध उपासकांचं, बौद्ध उपासिकांचं, सर्वांचं बौद्ध बलाने, धम्म बलाने, संघ बलाने त्यांचं मंगल हो हीच मनोकामना व्यक्त करतो.
आपल्या आता भंतेजीचं आपण मनोगत ऐकलेलं आहे. भंतेजीने खूप चांगलं छान पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे की जे महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलन करण्याचे आतापासून नाही, भरपूर वर्षापासून आंदोलन चालू आहे. तर आता आपल्याला वंदामी भंतेजी, तुम्ही आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलंय. तर आता पुढील तुम्ही आमच्यासोबत रॅलीसोबत या.
हो सर, सर नक्की नक्की.
वंदामी.